तर नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या Sani Tare YouTube चॅनलवर. आणि कसं तुम्ही सगळे मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग परत ब्लॉग येतो, नवीन नवीन वर्षाचा नवीन ब्लॉग, बट खूप लेट होतो आहे, कारण आज तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल आम्ही चाललो आहे कुठे ते. तर आज चाललो आईच्या दर्शनाला, ते पण आपली गाडी घेऊन. तुम्हाला लास्ट टाईम बोललो होतो मी, जेव्हा डिसेंबरमध्ये का नोव्हेंबरमध्ये या एरियातले पोरांसोबत गेलो होतो तेव्हा, की मी बाईक घेऊन नक्की येणार. तर तो आज आईचा आपल्याला बोलवून आलेला आहे, तर तेच आपण बाईक घेऊन जाणार आहोत. तर आता वाजल्या 4, रेडी वगैरे झालो आहे. तर आता आदूला जस्ट कॉल केला, तर आदू येतो आहे. तर आता निघूया पटकन आपण आणि मग भेटूया पुढे. चला. गाडी वॉश पण नाही केली मी, कारण रात्री लेट आलो. वॉश करायची होती गाडी, वॉश वगैरे नाही केले. बघूया कुठे भेटलं तर करूया वॉश.
सोन्याच्या किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे, कारल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लखू दे.
तर मित्रांनो, आता वाजले 6 आणि आम्ही जस्ट पोहोचलोय ठाण्याला. तर आता इथून कमसे कम अजून 2-3 तास जाणार पोचायला आम्हाला. तर चहा कॉफी मागवले, कॉफी वगैरे पितो मस्त आणि निघतोय.
दर्शन आई
तर काही आता निघतोय आम्ही. चलो, आई माऊलीचा उदो उदो.
माथ्याव भंडार लागू दे माझे, माथ्याव भंडार लागू दे, दर्शन आई माऊलीच घडू दे माझी आई माऊली मला.
तर आता मित्रांनो पोहोचलो मी आता उरणला. हे बघा, हे उरणचा हायवे आहे पाठी. तर आता आपला आदूबाई राईड करणार आहे. चलो तुम्ही बघा ब्लॉग कंटिन्यू बघा, काय काय ब्लॉगमध्ये होते तुम्हाला बघायला भेटेलच आजच्या ब्लॉगमध्ये. आणि हेल्मेट घालून पूर्ण केसाची हालत खराब झाली आहे माझी. तर आता निघूया चला आपण. 7:30 झालेत, 1.5 तासात पोहोचू 9 वाजेपर्यंत आपण. चलो आई माऊलीचा
लागू दे माझे माथ्याव भंडार लागू दे, दर्शन आई माऊलीच घडू दे माझी आई माऊली मला दिसू दे, दर्शन आई माऊलीच घडू दे माथ्याव भंडार लागू दे माझे, माथ्याव भंडार लागू दे, दर्शन आई माऊली.
I I रो. तर गाईज आता पोहोचला मी खोपोलीला. हे बघ केसांची हालत बघा, हेल्मेट घालून अगरबत्ते उभे राहिलेत. <laughs> भाईने गाडी चालवली पूर्ण, आता लोणावळ्यापर्यंत तो चालवणार आहे, मी मागे बसणार आहे. कसं वाटतं भाई?
एक नंबर भाई.
खूप मजा येते भाई, खतरनाक. कारण फर्स्ट राईड आहे माझी लॉंग ड्राईव्ह, म्हणजे आपल्या नवीन गाडीची. आधी मी शिवनेरीला गेलो स्कूटी घेऊन, तेव्हा तर खूप मजा आली. आता आपली गाडी घेऊन आलो फर्स्ट टाइम, ते पण आईच्या दर्शनासाठी लोणावळा. कारण मी बोललो होतो की जेव्हा आपण गाडी येईल ना आपली, तेव्हा नक्की आपण लोणावळ्याला जाणार आहोत. तर तोच आजचा मुहूर्त निघाला ना, त्यासाठी आपण आज निघालो आईच्या दर्शनाला.
तर चला ब्लॉग कंटिन्यू बघा. तिथपर्यंत आम्ही जरा फोटोशूट वगैरे करतोय, जरा शॉर्ट्स वगैरे रील्स वगैरे काढतोय थोडं मस्त. त्यामुळे ते तुम्हाला बघायचे असेल तर तुम्हाला इंस्टाग्रामला मला फॉलो करावं लागेल आधी. तर माझी इंस्टाग्राम ID डिस्क्रिप्शनमध्ये दिलीच आहे, तर काहीच ते नक्की बघा तुम्ही. आणि माझं जॅकेट पूर्ण झाला आहे काळा, कारण खूप धूळ धूळ, त्यामुळे व्हाईट जॅकेट आला काळा झाला. आधी मी काळा घातला त्यामुळे काही दिसत नाही एवढं जास्त, म्हणजे त्याच्यावर काही डाग वगैरे काही दिसत नाही एवढे. तर चला आता निघूया थोड्या वेळातच, जरा फोटोशूट वगैरे करूया मस्त. Let's go guys.
आई माऊली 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 माझी आई माऊली माऊली माऊली. सोन्याचे किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे. पार्ल्याचे डोंगरान आईचे देवलाव कल सोन्यान लख लखू दे. माथ्याव भंडर लागू दे माझे माथ्याव भंडर लागू दे. दर्शन आई माऊलीच घडू दे माझी आई माऊली मला दिसू दे.
हाय हाय. तर मित्रांनो आता जस्ट पोचलोय, वाजल्यात 9 आणि आम्ही गाडी पार्किंग लावलं इथे बघा, पायथ्याशीच आहे जवळ. तर आता चेंज वगैरे केलं, जॅकेट वगैरे काढलं आहे बघा. आमची आजची ड्रेसिंग कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. <laughs> चला खूप मज्जा येते गाईज, म्हणजे भारी वाटतं असं बाईकने आल्यावर. तर चला आता जाऊया आपण वरती, दर्शन वगैरे घेऊया आणि त्या तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा. पहिला आता इथूनच आम्ही जरा शॉर्ट्स रील्स वगैरे घेतोय थोडं. चला. तर गाईज आता चढतो पायऱ्या, खूप भारी वाटतंय. तुम्हाला सुद्धा माहिती आहे आपण इथे आलो का खूप हॅपी असतो ऑलवेज. थकलास भाई?
नाही थकणार नाही.
आज गर्दी नाही दिसत आहे कारण आज गुरुवार आहे ना मित्रांनो, त्यामुळे एवढी गर्दी नाही आहे. आणि बघ दिसतं मला
उलट मस्त, उलट गर्दी नाही, चांगलं दर्शन वगैरे होईल आईचं, टेन्शन नाही.
हां, मला माझी एकच इच्छा आहे फक्त त्या आईच्या दरबारात मला एकदा फोटो काढायचा आहे बस. किती वर्ष ट्राय करतो पण नाही होत आहे. बघूया आता ह्या टायमाला तरी भेटतंय की नाही, नशिबात असेल तर भेटेल, बघूया. तर आई अर्धा प्रवास सुखाचा झाला आहे तुझ्या चरणी येईपर्यंत तो प्रवास सुखाचा झाला आहे, पण घरी पोहोचण्याचा प्रवास हा सुद्धा सुखाचा होऊ दे, बस हीच तुझ्या चरणी प्रार्थना. आणि काय बोलणार आज विशेष?
काय बोलू,
कुछ नहीं बोल, आगे बोलते चलो.
खूप मजा आहे.
होय गो, थकलो. <laughs> नाही नाही जास्त नाही थकलोय, पोहोचलो आता 2 मिनटं आगेत फक्त. मस्त पोहोचूया, दर्शन घ्यायचं आहे, आरामात दर्शन घेऊया मस्त. तुम्ही सुद्धा तुम्हाला ब्लॉगद्वारे दर्शन घ्यायचं आहे दर्शन.
माऊली सोन्याच्या किरणान गार गार धुक्यान कारल्याचा डोंगर सजू दे. कारल्याचे
गाईज, आता फायनली आम्ही आता पोहोचल्यात आईच्या मंदिरापाशी. ओटी वगैरे घेतल्या मस्त, आदू भाऊनी पण घेतल्या, मी पण घेतल्या. तर आता जाऊया, चला दर्शन घेऊया पहिला आईचं मस्त. तुम्ही सुद्धा दर्शन घ्या.
लागू रे दर्शन आई माऊलीच घडू दे, माझी आई माऊली मला दिसू दे. दर्शन आई माऊलीच घडू दे. आई माऊली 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 माझी आई माऊली माऊली माऊली.
आप देख सकते हो अपने आई के दरबार में कौन आया है, मतलब कोणी आला आहे, फॉरेनचे पाटले. <laughs> तेव्हा सर्व बघतात त्यांच्याकडे, रिटर्न चालले, त्यांना काय समजत नाही वाटतं आपली भाषा आगरी कोळी. <laughs> असं कसं जाऊ शकतात ते मला समजत नाही. आईचं दर्शन बिर्शन न घेता, टिळा बिळा न लावता, नॉन सेन्स. ॲक्च्युली ते जात नाहीत, ते दर्शनाची रांग कुठं ते बघतात. आले आले परत आले. या ये
अरे
त्यांना त्यांना बोल इंग्लिशमध्ये, त्यांना सांग जायला तिथून नाही सांग. हे
इंग्लिश नाही गावठी ए जाव्या ताई नाही.
आधी त्यांना काहीतरी इंग्लिशमध्ये सांगणार आता. इंग्लिश ये लवकर ये ना. आता मी आलो मंदिराच्या पाठीमागे. तर गाईज तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतोय बघा वरून. हा व्ह्यू आहे इथला, काय वाटतो यार, एक नंबर.
कोणाच्या पत्रिका घेऊन पहिले
<laughs>
हात येतो.
यायलाच लागेल, वर्षातून 2-3 फेऱ्या आपल्या असतात इथे. तर मग लग्नाची पत्रिका घेऊन यायला काय आहे, बरोबर आहे मित्रांनो. आईच्या चरणी पहिला दाखवा लागणार आपल्याला. तर आता असंच पाठी येऊन बसलोय बघा, थोडं म्हटलं बसूया, फोटो वगैरे खूप सारे काढले आम्ही, शॉर्ट्स पण काढले. मन काही होत नाही इथून निघायचा. <laughs> म्हटलं म्हणून जाऊन तिथे बसायला नव्हतं म्हणून आम्ही ते येऊन बसले. आला बोललो चल पाठ, हाच बोलतोय आधू की पाठी जाऊन बसूया आपण मस्त. आणि अगोदर इथे कपल बसला होता म्हणून आम्ही येऊन परत गेलो. तर आता परत आलो आणि बसलो इथे, थोडं रेस्ट करूया आणि मग निघूया आरामात. जेवायला कुठेतरी मध्येच थांबूया काय, बरोबर ना? काय खाणार, व्हेज की non veg?
Yes yes bro, non veg.
<laughs> आज गुरुवार आहे भाई, तरी आपल्याला काय आला गेला बुधवार आहे, ह्याचं मी मान्य करू शकतो. हा घरी असतो, पण आपल्याला चालत असं काय नाही, कारण किचन लाईनला तुम्हाला सुद्धा माहिती आहे, कधी पण चिकन बिकन खातो आम्ही. तर
आणि परत का पुढे झालं सनी मी आता खालती उतरता आणि तुमच्या याच्या पोरं दिकल्या. हा ते विचारित आणि तुम्ही ऍडव्हान्स ना. हा पायथ्या पाय येता ना मी.
हा हा, आला आला. हा हा, आता जाते ना आम्ही थोड्या वेळानं.
बाईक घेऊन आलात त्याला सांग.
तुम्ही बस घेऊन का आले? होय.
आई शपथ.
असं ठीक आहे, फोन करतो मी तुला खाली उतरल्यावर.
तर मित्र आम्ही येत होते तर तिथले पोरी ना असे फोटो काढत होते. तर आम्ही त्यांना आधीच म्हणजे त्यांच्या लँग्वेजवरून त्यांना समजलं होतं की लोक किल्ल्यातले आहेत असं.
हा हा हा.
तर आम्ही हां, तर ते तिथे फोटो काढत होते.
म्हणजे हाय टेम्पो घेऊन आले ते पण.
तर ते येताना आले, त्यांना विचारलं आम्ही किल्ल्यातले का. तर आज मगाशी ना आधी त्यांनी आवाज दिला आधी असं, तर ती त्याला आम्ही त्यांना विचारलं किल्ल्यातले का, ते बोलले हो किल्ल्यातले, म्हणजे आपला जिज्ञेश भाऊ राहतो ना तिथलेच. तर त्यांनी सांगितलं होतं की मित्रा दैवत म्हणून त्याच्या आत्याची वाटतं पोरगी असं काहीतरी बोलली ती.
सख्या आत्याची पोरगी.
हां, तर ती ओळखते वगैरे आदूला. तर असंच आता त्यासाठी एक तो जिज्ञेश भाऊ आता त्याला स्टेटस वगैरे बघितलं तुम्ही लास्ट टाइम 2-3 दिवसाआधी तो एकरेच टाकले होते त्याने. तर आता त्यालाच फोन केला होता, तो आता खाली येतोय घ्यायला आम्हाला. तर चला मग त्याला भेटूया आपण जाऊन. आणि आम्हाला एवढा हसायला येत होतं ना त्यांना बघून, कारण <laughs>
बाई आपल्या भाषाची मान ते कुठेच सोडत नाही
हां, कारण भाई आपली लँग्वेज ते लोक कुठे सोडत नाही आणि ती लँग्वेज बोलवते ना एकदम जोरात जोरात.
आणि कुठेच लाजत नाही.
<laughs> नको लाजू मग. <laughs> तर मित्रांनो दर्शन वगैरे घेऊन आलोय मस्त आता. तर आता ते जिग्नेश भाऊला आम्ही फोन केला होता, तो येतोय खाली. आता काय माहित नाही कुठे रूम आहे त्याची, ते पण जरा आजूला आपण नाश्ता करून घेऊया. 11:15 झालेत, जास्त काही नाश्ता करणार नाही कारण जेवायचं पण आहे आपल्याला थोड्या वेळातच. त्यामुळे थोडंसं एक मिसळपाव मागवतोय आम्ही, दोघं खाऊया त्याच्यातच आणि मग निघूया, त्यांना भेटूया आणि मग जाऊया.
हे घ्या साहेब.
तर आता नाश्ता वगैरे करतोय, मग भेटतो तुम्हाला. हाय, नमस्कार नमस्कार.
सनी भाऊ भेटलेले आहेत बऱ्याच
काय बोलतोय?
हां,
वर्षाने,
बरं आहेस ना?
बरे आहेत ना?
बऱ्याच वर्षाने भेटलेले आहेत आता आम्हाला.
मार खायला काय?
दोघं
गाडी घेऊन आलो आम्ही.
गाडी घेऊन आले.
गाडीच्या अरे पार्टी कुठे घरी का आता इकडेच?
नाही, आता निघालो आम्ही गाडी घेऊन.
हा चल नाश्ता करा ए चालते.
निघालो आता, नाश्ताच करून आले. तर काही आता दर्शन वगैरे घेऊन निघालो, प्रसाद वगैरे घेऊन. प्रसाद तर भरपूर दिलाय आपल्या जिज्ञेश भाऊंनी पण दिलाय प्रसाद सर्वांना. तर हे बघा पूर्ण आजूच्या हातात पिशवी आहे, माझी बॅग पूर्ण पॅक झाले. जॅकेट म्हटलं मी घालणार नव्हतो, तुला बॅगेत ठेवूया, पण आता बॅगच एवढी भरले तर काय ठेवायला जागा नाही म्हणून जॅकेट घातलं मी, कारण आधीच काळा काळा झालाय तर अजून दिसून येईल म्हणून. तर आता निघतोय, बघूया कुठे थांबायचं ते आम्ही बघूया पुढे जाऊन, कारण भूक पण लागली आहे. थोडा आता नाश्ता केला थोड्या वेळासाठी, आता निघूया. चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा, कसा वाटला ब्लॉग ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. तर चला निघूया पहिला आपण. तर मित्रांनो मी आता भाईंदर घोडबंदरलाच, हे बघा ब्रिजवर थांबलोय, तुम्हाला दाखवतोय काहीतरी मी ते नक्की बघा. हे बघा खूप सारे आलेत, तुम्ही शॉर्ट्स घेतो तुम्ही. हे बघा खाडी बघा, तुम्हाला दाखवतो, शॉर्ट्स घेतो मस्त स्लोमो शॉर्ट्स.
तर मित्रांनो, आता आम्ही आलो मॅगडीला. आम्ही म्हणजे हायवेला बघतो रेस्टॉरंट वगैरे, पण आम्हाला नॉनव्हेज काय भेटत नव्हतं. तर जिथे बघतो थांबतो तिथे सर्व व्हेज होतं. आता पुढे आलो आम्ही वरईच्या बघायला खास, तर तिथे पण नव्हतं. तर आम्ही आलो आता मॅगडी भेटले आम्हाला, तर मॅगडीमध्ये आले. मी मॅगडीमध्ये काय काय मागवलं दाखवतो. ये अपना भाई अभी फ्रेश होके आ गया, पूरा गंदा हो गया. ते देखा, मी हे मागवलं आणि मला आवडतं माझी फेवरेट कॉफी. तर आम्ही खाऊन वगैरे भेटतो तुम्हाला. हे खा ले, भूक लगा है ना, जल्दी खा बाबा. अरे असते का, असते का? दोन फ्रेंच फ्राईज, एक कोल्ड कॉफी, दोन कोक कोला.
आका मीना सब दिला.
बघा काय करणार, लागते तर खातो बाई, बरोबर ना बाई? चला नंतर भेटू आपण. हं? खातो पितो. हा हा, ठीक आहे ना. हा. तर मित्रांनो, जस्ट पोचला आता घरी. तर आम्ही असंच आरामशीर आलो, एवढं काही घाई वगैरे नाही केली. 12:30 1 वाजता निघालो, मस्त आरामशीर आलो. तर आता 7 वाजलेत, आरामात एकदम, म्हणजे ट्रॅफिक वगैरे होती त्यामुळे थोडं लेट झालं. तरी मग आलो जस्ट आता. आता फ्रेश वगैरे काय नाही झालं, म्हटलं आपण ब्लॉग एंड करूया. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज जास्तीत जास्त शेअर करा ब्लॉग हा. आणि चला भेटूया आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत bye bye, see you soon.